अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
इचलकरंजी शहरात कुडचेमळा परिसरात बेकायदेशीर दारू अड्ड्यावर आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी स्वतः धडक देत अड्डा उद्ध्वस्त केला आहे. नागरिकांच्या वारंवार तक्रारीनंतर आमदारांनी तातडीने घटनास्थळी भेट देत कारवाई केली असून या धाडसी पावलाचे सर्वत्र कौतुक होत आहे. वारंवार तक्रार करूनही पोलिसांकडून केलेल्या दुर्लक्षपणामुळे अखेर कुडचेमळा परिसरातील बाळनगर येथे बेकायदेशीररित्या सुरू असलेला गावठी दारूचा अड्डा भागातील नागरिकांनी आमदार राहुल आवाडे यांच्या मदतीने बंद पाडला. दरम्यान आमदारांनी दिलेल्या सूचनेनंतर शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा करून साहित्य जप्त केले. तर पुन्हा हा दारू अड्डा सुरू होता कामा नये असा इशारा आमदार आवाडे यांनी दिला आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी, कुडचेमळा येथील बाळनगर या ठिकाणी बेकायदेशीररित्या दारू अड्डा सुरू होता. या ठिकाणी येणाऱ्या मद्यपींमुळे भागातील नागरिकांना विशेषतः महिला वर्गाला नाहक त्रास होत होता. दारू पिऊन दंगा करणे, निर्वस्त्र फिरणे अशा प्रकारामुळे नागरिक त्रस्त झाले होते. या संदर्भात भागातील महिलांनी पोलीस ठाण्यामध्ये जाऊन तक्रार नोंदवण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांनाच सल्ला देऊन परत पाठवण्यात आले. त्यामुळे चार दिवसांपूर्वी भागातील महिलांनी आमदार राहुल आवाडे यांची भेट घेऊन सदर दारू अड्ड्याबद्दल तक्रार करत तो बंद करण्याची मागणी केली होती. त्यानुसार आमदार आवाडे यांनी या संदर्भात पोलिसांना माहिती देत दारू अड्डा अड्डा बंद करण्याच्या सूचनाही केल्या होत्या. पण आमदारांनी केलेल्या सूचनांकडेही दुर्लक्ष करण्यात आले. अखेर गुरुवारी दुपारी आमदार राहुल आवाडे यांनी थेट दारू अड्ड्याच्या ठिकाणी धडक दिली. त्यावेळी तेथे खुलेआम दारू विक्री सुरू असल्याचे निदर्शनास आले. त्यांनी भागातील नागरिकांच्या मदतीने अड्ड्यातील साहित्य बाहेर आणून टाकले आणि या घटनेची माहिती पोलिसांना दिल्यानंतर शिवाजीनगर पोलीस घटनास्थळी आले व त्यांनी पंचनामा करून साहित्य जप्त केले. यावेळी आमदार आवाडे यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी संपर्क साधत या दारू अड्ड्याबाबत तक्रारी येत असताना कारवाई का केली नाही याची विचारणा करत बेकायदेशीर अवैध व्यवसायांना पाठीशी घातले जात आहे का असा सवाल उपस्थित केला. त्याचबरोबर हा दारू अड्डा पुन्हा सुरू होता कामा नये असा इशारा देताना चुकीच्या कामांना पाठीशी घातल्यास वरिष्ठ पातळीवर तक्रार करू असे सांगितले. यावेळी बाळासाहेब माने, संतोष शेळके, नागेश पाटील, प्रशांत कांबळे, विनायक बचाटे, बंडू मुळीक, नरेश हरवंदे व नागरिक उपस्थित होते.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.